नमस्कार, दीपावलीच्या शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना. ही दिवाळी खूप खूप सुखाची समृद्धीची जावो तुम्हाला. फराळ भरपूर केला असेल ना तुम्ही? सांभाळून, जास्त खायचं नाही. जेवढं पोट आहे ना तेवढंच खा, बाकीच्यांना थोडं थोडं ठेवा, आम्हाला पण थोडासा मिळू देत त्यातला. गंमत करते हा तुमची मी. माझे चाहते, मी एक गौराचा नवरा काढला होता, तुम्हाला आठवतच असेल. त्यामध्ये होतं एक गाणं, आम्ही बसून केलं होतं माझ्या मुलाने आणि मी. आज दिवाळीचा सण बाई आला, माझ्या संग जरा गोड गोड बोला, तुम्ही पाटावर बसा आंघोळीला, तुम्ही पाटावर बसा आंघोळीला, मी लावते उटणार, मी लावते उटणार. कसं सांगू तुला र माझ्या राजा, कसं सांगू तुला र माझ्या राजा, या दिलाच दुखणार, या मनाच दुखणार. असं गाणं होतं ते. लक्ष्मीकांत बेर्डे खूप छान रिस्पॉन्स द्यायचे मला आणि मी पण त्यांना द्यायचे. खूप छान माणूस होता तो. तर कुल कुलदीप पवार, सविता प्रभुणे अशा आमच्या जोड्या होत्या. खूप छान काम केलं माझ्या पिक्चरमध्ये त्यांनी आणि खूप मला त्यांनी हेल्प पण केली मला. एक सीन पण होता आमचा अवसरीला आणि त्याच्यामध्ये खूप चिखल केला होता आम्ही. पहिल्या प्रथम हिरो येतो त्या गावामध्ये. हिरोला आवडत नसतं, ग्रामीण भाग आवडत नसतं, गाव आवडतच नसतं, पण येतो आणि नेमका त्याचा पाय घसरून त्या चिखलात तो पडतो आणि तो चिखल माझ्या अंगावर उडतो आणि मी त्याला बोलते. मी बोलल्यानंतर तो चिडतो, म्हणतो तुमच्या गावात तुम्ही चिखल करताय आणि मला काय बोलताय, आणि परत माझा हात खेचून मला पण चिखलात पाडतो. असा तो सीन आहे आणि एवढा छान झाला होता, एवढं छानपैकी सगळ्या अंगाला चिखल माखला होता. आणि त्यानंतर कट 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 असं म्हणाले लक्ष्मीकांत बेर्डे. मी गोरल्यांना म्हटलं हो थांबा थांबा थांबा, काहीतरी म्हणताय ते, मी जरा रूम आहे का इथे? नाही म्हटलं झाडं आहेत फक्त इथे, पटकन गावात कसली रूम. ते गेले झाडाच्या पाठीमागे आणि त्यांच्या पॅन्टीमध्ये बेडूक शिरला होता त्या चिखलातला छोटासा. ते बिचारे काय सांगतायत, मला येऊन सांगितलं बरं तर बरं तुमचा घागरा होता, तुम्ही वाचलात, नाहीतर हे बेडूक माझ्या पॅन्टीमध्ये शिरला, माझे काय हाल झाले तुम्हाला काय सांगायचं. सगळे जे हसायला लागले. आणि ते लक्ष्मीकांत बेर्डे कॉमेडी स्वभावाचे होते ना, असे एक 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 जोक सांगायचे ते. आणि बेडकावरून तर त्यांनी स्वतःच्या मनाचा पण भरणा दिला होता. सगळे दिवसभर हसत होते. तो सीन झाल्यानंतर आम्ही आरामच केला, आम्ही हसतच होतो. कारण त्यांनी जे ऍक्टिंग करून दाखवली ना, ते झाडाच्या पाठीमागे मी कसा गेलो, काय प्रॉब्लेम झाले आणि मला पॅन्ट निघेना, एवढं फिटिंग होतं, जिथल्या तिथे होतं जे काय, आणि याच्याही पेक्षा त्यांनी <laughs> वेगळं सांगितलं. खूप जॉली माणूस होता तो. हवे होते आता.
खूप छान माणूस होता. पण मी मिठाचं खडं टाकत नाही दुधामध्ये. तुम्ही एन्जॉय करा दिवाळीचं, सुख उपभोगा, मस्त राहा, मस्त खा आणि तब्येत मस्त ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.